एक तुम्हाला आठवण शेअर करतो, एक आठवण शेअर करतो की नटसम्राट निळू फुले रंगमंदिराचा हा आमचा पहिला प्रयोग आणि 1992-93 साली एक होता विदूषक नावाचा मी सिनेमा करत होतो, त्यात निळूभाऊ होते. आणि आता तो सिनेमा शोधू नका, त्यात मी तुम्हाला कदाचित दिसणार पण नाही, इतका मी छोटा रोल होतो. पण भाऊंबरोबर मी 8 दिवस शूटिंगला असताना नुसताच बरोबर होतो. त्यांनी काही सांगितलेल्या गोष्टी आजही मला परत परत कराव्याशा वाटतात. तेव्हा कमलाकर सारंग ह्याचे मूळ दिग्दर्शक सखाराम बाइंडरचे, त्यांनी मला विचारलं होतं की सयाजी, तू सखाराम बाइंडर कर. तर मी घाबरलो. तेव्हा मी झुलवा नावाचं एकच नाटक केलं होतं आणि त्यात हिजड्याचा रोल होता आणि हा सखाराम बाइंडर आपण करणार का, जमणार का? तर मी भाऊंना म्हटलं की मला अशी अशी ऑफर करतायत, तर मला नाही वाटत तुम्ही एवढं मोठं गाजवलेलं नाटक आहे, आम्ही हात लावता. तर मला भाऊ म्हणाले की सयाजी, तू कर, तुझा एक बाज आहे आणि ह्या रोलसाठी नटाचा एक बाज असावा लागतो, त्यामुळे तू ते कर. आणि मी ते केलं. तेव्हा कमलाकर सारंग आणि डिरेक्ट केलं प्रिया तेंडुलकर आणि लालन सारंग यांच्याबरोबर आम्ही 55 प्रयोग केले होते. त्यानंतर संदेश कुलकर्णी आणि सोनाली आणि चिन्मय यांच्याबरोबर आम्ही सीडीसाठी केलं होतं. तेंडुलकरांनी त्यावेळेला मला सांगितलं होतं की तुम्ही ह्याचे प्रयोग करा. सोनालीला आम्ही खाली उतरलो तेव्हा सांगितलं की तुम्ही त्याचे प्रयोग करा. पण 20-25 वर्षात खूपच, म्हणजे 92, 93, 94ला केलेलं नाटक, परत CD केली आणि परत आमचा निखिल जाधव खूपच मागे लागला आणि हे करायला सुरुवात केली आणि मग अभिजित झुंजारराव भेटला. आज मला असं वाटतं की निळूभाऊ बघत असतील आणि तेंडुलकरांनी पण सांगितलं असेल. आणि विशेष म्हणजे आमचे आदर्श नाना पाटेकर सर यांना एक फोन केला आणि त्यांनी लगेच अनाऊन्समेंटला हे सांगितलं, तर त्यांनी सुरुवात करून दिली की असं जीव भरून येतो. आणि अशा नटसम्राट निळू फुले रंगमंदिरात तुम्ही पहिल्या प्रयोगाला साक्षीदार आहात. तुमचे खूप खूप आभार.